Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. आज परत मी डस्टिंग केली. डस्टिंग ही अशी गोष्ट आहे की जी रोजच करावी लागते. आणि आज मी सगळं वुडवर्क जे आहे घरामध्ये, फर्निचर जे केलं आहे ते सगळं पुसलं आणि नंतर स्वतःचीच स्वतःला चीड यायला लागली की काय पुसपास करत असते बुवा कंटिन्यू. मग आज मी विचार केला की मी बऱ्याचशा गोष्टी ठेवून दिल्या, जसे आर्टिफिशियल फ्लावर्स, प्लांट वगैरे, शोपीस बरेचसे ठेवून दिले. घर असं जरा मोकळं केलं आणि मला सुटसुटीत घर आवडतं, मी तुम्हाला मागे सांगितलेलं आहे. तर मीच विचार केला की आज जसं संडे आहे तर आपण संडे संडे फक्त डीप डस्टिंग करत जाऊ, बाकी रेग्युलरमध्ये जी थोडीफार करणं गरजेची ती करत जाऊ. बाय the way, Kareena रात्री 12 वाजता गाडीमध्ये बसली आणि 8:30ला तिला ड्रॉप करणार होते, परंतु मी 8:30ला फोन केला तर ती बोलली गाडी थोडी लेट जाते, 10:30 वाजतील. मग 10:30ला तिचा फोन आला की 10:30ला म्हणजे आत्ताच की पोचली ती घरी. आणि प्रशांतजी ऑमलेट, खारी खोबऱ्याचा लाडू, त्याच्यानंतर एक ग्लास दूध पिऊन गेले साईटवर. माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आमचे हाऊस हेल्पर आत्ता आली, आता तिचं झाडं मारून झालं, आता तिने पोछा मारला की मग मी देवांची पूजा करून घेईल.
जसं मी म्हटलं की डस्टिंग केल्यानंतर स्वतःची स्वतःला चीड यायला लागली, ते मी यासाठी म्हटलं, थंडीमध्ये जेव्हा आपण डस्टिंग वगैरे करतो ना तर हाताची जी बोटं आहे ना अशी रखरखीत वाटतात. परंतु त्याचबरोबर हा पण माझ्या डोक्यात विचार आला की सुदैवाने माझे जे मिस्टर आहे ते असे आहेत प्रशांतजी की मी A to Z कामांना जरी हेल्पर लावली तरी त्यांना काहीच ऑब्जेक्शन नसणारे. उलटं त्यांचा खूप आग्रह असतो की मी काही करू नये, फक्त कुकिंगला नाही म्हणत ते, पण बाकी इतर सर्व. परंतु लॉकडाऊनपासून मला कामं करायची सवय झाली आणि आता तर दोघंच आहोत म्हणून मग वाटतं की नाही आपल्यालाही व्यायाम होणं गरजेचं आहे, तर काम करायलाच पाहिजे. परंतु त्याचबरोबर ही गोष्ट तितकीच सत्य आहे की आपण सगळ्या स्त्रिया आपल्या घराला आपलं सगळं काही समजतो. आपण उठल्यापासून झोपेपर्यंत जेही आपल्याकडून शक्य आहे ते काम करत असतो, कारण की आपल्याला असंच वाटत असतं हे घर आपलं आहे, या घरातली प्रत्येक वस्तू आपली आहे. पण दुर्दैवाने बघा आता कसं आहे, मी गावाकडची असल्यामुळे काही गोष्टी माझ्या बघण्यात आलेल्या आहे. भूतकाळामध्ये असं समजा आजूबाजू घडत असतात की खूप ठिकाणी ना काय होतं, जेव्हा भांडणं होतात ना तर त्या घरातली जी स्त्री असते ना, सून असेल किंवा मेन लेडी जी असते ती, तर मग तिला असं सांगितलं जातं की जा बुवा तू तुझ्या तुझ्या घरी जा, माहेरी काढून दिलं जातं किंवा सोडायला जातात, माहेरी सोडायला जातात. आणि गावाकडे ना लग्नानंतर माहेरी राहणं म्हणजे एरवी आपण 2-3 दिवस राहत असलो आणि एकदम 8-10 दिवस राहिलो तर आजूबाजूचे लोक प्रश्न करायला लागतात, बाई गं ह्या वेळेस लय दिवस राहिली, या किंवा मग आपल्या घरच्यांना विचारतील, तुमची मुलगी खूप दिवस राहिली, तर ते आई सांगायची की म्हणजे असं नाही का की असं विचारल्यानंतर सुद्धा मरून पाणी होतं. आपल्या मराठीमध्ये म्हणता बघा, मरून पाणी होतं. तर किती पण इच्छा नसली बिचारीचं, तर जेव्हा सासरचे असे भांडण बिंडण काही झाल्यावर आणून सोडतात किंवा हकलून देतात, तर ती किती वाईट वेळ असते. पण ती स्त्री कधीच त्या घरात काम करताना हा विचार करत नाही की हे घर माझं नाही आहे किंवा इथल्या कुठल्या गोष्टीवर माझा अधिकार नाही आहे. तिथं सगळ्या घराला, घरातील लोकांना आपलंसं करून घेते. चूक ही प्रत्येकाकडून होते, आपण सगळे मानव आहोत, आपण काही परमेश्वर नाही. प्रत्येकाकडून चूक होते कमी जास्त प्रमाणात, पण चूक ही प्रत्येकाकडनं होते. तेव्हा छोट्या मोठ्या गोष्टी घडल्यानंतर त्या विसरून जायला पाहिजे. आणि कुठल्या स्त्रीला तिच्या घरातून माहेरी जा बुवा किंवा हकलून देण्यात येतं किंवा इथून निघून जा, गेट आऊट करतं केलं जातं, तर जे खूप चुकीचं आहे.
आणि मी आता गाईंना पोळ्या खाऊ घालण्यासाठी चालली आहे. आज आहे संडे. ॲक्च्युली प्रशांतजी नॉनव्हेज आणण्याची शक्यता आहे. तर हे बघा, इथे मी देवाला ॲक्च्युली गाजराचा हलवा नैवेद्य ठेवला होता त्या दिवशी आणि तो मी नंतर फ्रीजमध्ये उचलून ठेवला, परंतु तो खाल्ला नाही. तर देवाचा प्रसाद आहे, तो मी गायींच्या पोळ्यांमध्ये थोडा थोडा ठेवून घेतला हलवा आणि आता गायींना पोळ्या खाऊ घालायला चालली. ॲक्च्युली आत्ता जो टाईम आहे ना, म्हणजे 1:30 वाजला आहे. तर इकडचं जे गेट आहे सोसायटीमधलं मंदिरात जाण्याचं ते बंद असणार आहे, पण मी गार्डला आवाज देऊन गार्डकडे देणार आहे पोळ्या, कारण की मी जसं म्हटलं नॉनव्हेज आणण्याची शक्यता आहे, त्याच्या आत गायींना पोळ्या घालून येऊ म्हटलं. प्रशांतजी काय अजून आले नाही आणि माझंही काय असं म्हणणं नसतं की त्यांनी संडेला घरी थांबायला पाहिजे. हो, जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा गरज असते, कारण की मुलांबरोबर टाईम स्पेंड केला पाहिजे. आणि ज्या वेळेस आम्ही 7 वर्ष नाशिकला होतो, प्रतीक करीना छोटे होते, तर एव्हरी संडे आम्ही कुठे ना कुठे जायचो. ॲटलिस्ट विकेंडला डिनरला तरी आम्ही बाहेरच जायचो. 2-3 तासात येईल असं म्हणाले होते ते, परंतु अजून काय आले नाही. आणि मी म्हटलं गाईंना पोळ्या खाऊ घालून येऊ, तोपर्यंत आले तर ठीक, नाहीतर मग मी माझं लंच करून घेईल. बोलून तर नाही गेले की नॉनव्हेज आणतील की काय, पण त्यांचा काही भरोसा नाही. ते काय असं सांगून बिंगून विचारून काही करत नाही. त्यांना जेव्हा जे वाटेल ते ते करतात, ॲज ऑलवेज जसे सगळे हजबंड्स करतात तसंच. आता माझा पोळ्या द्यायला मला गार्ड भेटला पाहिजे. आली तर आहे मी पोळ्या घेऊन. अर्थात अशा कामाला कोण नाही म्हणेल नाही का. मी अरे असं मी 2-4 वेळेस केलेलं आहे. म्हणजे माझ्या घरी जेव्हा नॉनव्हेज बनलेलं असतं आणि मग किंवा बनणार असतं, तर मग मी आधीच गाईंना पोळ्या खाऊ घालून येते. एरवी संध्याकाळी जाते ना मी, पण मग जेव्हा असं काही घडणार असतं, मला नॉनव्हेज खायचं असतं, मग मी नॉनव्हेज खाण्याआधी असं आणते आणि मला माहिती आहे तिथे गार्ड आहे, त्यांना आवाज दिला की ते येऊन पोळी घेऊन जातात. परंतु मला खाडा नसतो करायचा गाईंना पोळी द्यायचं. मला असंच वाटतं की त्या माझी वाट बघत असतात.
आणि इतके सुंदर सुंदर झाडं आहेत सोसायटीमध्ये. बऱ्याचदा मला असं रिअलाईज होतं नाही का की आपण नेचरबरोबर टाईम स्पेंड केला पाहिजे. आणि जेव्हा आपण अशा ठिकाणी राहतो तर हे सगळं जर आपण एन्जॉय नाही केलं तर मग ह्या ठिकाणी राहण्याचा फायदा काय नाही का? तर प्रयत्न असतात माझे, योगाच्या निमित्ताने येणं होतं खाली, पण आता विचार करते की संध्याकाळी पण थोडंसं येऊन आपण ग्रीनरीमध्ये टाईम स्पेंड करूया. बघू, होप सो लवकरात तेही स्टार्ट करेल. तर चला आता वरती जाऊन मी तुम्हाला दाखवते की मी काय स्वयंपाक केला आहे. अँड इथे मी केलेली आहे कुरडईची भाजी. तुमच्यापैकी बऱ्याच जणी कुरडईची भाजी करत असतील. ॲक्च्युली माझ्या बहिणीशी चर्चा करता करता त्या दिवशी ना अशी चर्चा झाली की माझ्याकडे ह्या भाज्या बनत नाही बुवा, जसं की विशेष नाही बनत असं, ज्या की गावाकडे खूप बनता. मग ते पिठलं असेल, कुरडई असेल किंवा झिरकं असेल. तर ती मला बोलली की तुला आवडत नाही का? तर मी तिला बोलली आवडतं मला, पण माझ्या लक्षात राहत नाही बनवायचं. आणि इथे पालकची भाजी केली मी सुक्की, आणि त्याच्यामध्ये मी 3-4 अंडे पण टाकले. प्रशांतजींसाठी आहे ही भाजी. असं नाही की मी नॉनव्हेज खात नाही, पण मी माझ्यासाठी कुरडई बनवली आणि त्यांच्यासाठी पालक अंडा, अंडा पालक म्हणू शकतो, पालक अंडा पण म्हणू शकतो याला. ते मी जेवायला घेतलेलं आहे 2 पोळ्या आणि कुरडईची भाजी. कांदा नाही ॲड केला मी, विदाऊट कांदा पण आवडते मला. तुम्ही कुरडईची भाजी करता का ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पुष्कळ 4-4:30 वाजलेले आहे. जस्ट मी टॉप चेंज केलेलं आहे, कारण की मिस्टर आले होते लंचला. लंच केल्यानंतर त्यांनी एखादा तास साधारण रेस्ट केला आणि आता परत त्यांना साईटला व्हिजिट द्यायची आहे, तर ते मला फोर्स करताय त्यांच्याबरोबर जायला. तर मी थंडी खूप आहे बाहेर, फुल स्लीव टॉप घातला आणि आता चालली त्यांच्याबरोबर. आणि ते मला सांगत होते की अवतार नीट कर, पण मी म्हटलं काही नाही, टॉप चेंज करू आणि सनग्लास घालू, झाला अवतार नीट. काय लागतं अवतार नीट करायला, हो की नाही? चला आता जाऊया साईटवर. गाईज, आणि इथून लांब लांबपर्यंत तुमची जिथपर्यंत नजर जात आहे ती सगळी आहे प्रशांतजींची नवीन साईट, जिथे की खूप मोठा प्रोजेक्ट येणार आहे. तर त्यातलं काही काम प्रशांतजींनी घेतलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवर. हे बघा इथे किती मोठ्या मशिनरी तुम्ही बघू शकता. मी जसं सांगते, जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत मोठा हा प्रोजेक्ट आहे. हे मातीचे मोठे मोठे डोंगर अँड ऑल. हे बघा, गेटच्या आत एंटर केल्यावर असं गार्ड लोक वगैरे नाही का असे बघत राहता. मग मी प्रशांतजींना म्हटलं ॲटलिस्ट कन्स्ट्रक्शन साईटवर तरी कुणी असं बायकोला वगैरे घेऊन येत नसणार आहे, मग त्याच्यामुळे कदाचित त्या लोकांना थोडं नाही का अरे कोण आलं असंच थोडं फिलिंग येत असेल. दवे तुम्हाला खरं सांगू, तुम्ही हैदराबादमध्ये हेच नोटीस केलंय
I hope की मी करेक्ट बोलते, पण इकडच्या लोकांच्या ज्या वाईफ असता आणि ज्या हाऊस वाईफ असता मोस्टली, तर ते असं त्यांना आणत नाही, पुढे आणत नाही ओपन. असं खूप घरांमध्ये गेल्यावर ते रिअलाईज होतं की ती बाई बिचारी तिच्या तिच्या किचन पुरतीच मर्यादित असते, जे की चुकीचं आहे. पण माझा अभ्यास तर असाच आहे, इथल्या लोकल काही काही घरांमध्ये आम्ही कधी गेलो आहे तर माझा स्टडी असाच आहे. या दिशेने जेव्हा गाडी येत होती ना, मला थोडंसं पिक्चरच्या सीन टाईप फील झालं, कारण की गाडी अशी जाते जाते आणि मला डेड एंड दिसतोय. आणि मी प्रशांतजींना म्हटलं, काय गाडीसहित काय विचार, काय <laughs> अच्छा व्हिडिओ करताय का बर. हे बघा, अशी अशी गाडी आली. मला वाटलं आता इथून गाडी सहित जायचं काय, म्हणजे इथं तुम्ही फोटो काढायला आले?
नाही, मला जायचं फोटो तिकडे काढायचे.
नाही, पण इथे कशासाठी, ह्या मातींना व्हिजिट करायला?
नाही, हे तर मी आजचं काम बघायला आलो, ते काम आजचं झालंय ना.
अच्छा. आणि हे बाजूबाजू एवढं पाणी कसलं साठलेलं आहे?
हे बघ, हे तळ, हा मोठा लेक आहे ना.
पण मग तो इथून कुठे जातो? इथून पुढे, इथून डेड एंड आहे का?
हे बघ, आता ही जी प्रॉपर्टी लाईन आहे ना, इथं आमचं क्लब हाऊस असणार आहे.
हां. ही पत्रे तुमची प्रॉपर्टी लाईन आहे का पत्रे?
हां हां, मग ते तिकडचे पत्रे पण आमची प्रॉपर्टी लाईन आहे.
पण हे असं कसं शेप इकडून आता इथून असं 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 असं.
तिथं तसाच शेप आहे ना. हां, मग तसं जशी लँड असेल, शेती तशी असते ना.
हम्म. बापरे. पण
ते बघ, त्या एंडपर्यंत ती पत्र्याची लाईन दिसते का? ते गाड्या चालल्या आहेत ना, मोटरसायकल, तिथपर्यंत हा प्रोजेक्ट 120 एकर आहे टोटल.
हां, 120 एकर मध्ये प्रोजेक्ट आहे हा?
हो.
बापरे, 120 एकर!
हो.
ओ my God. पण मग या तुमच्या कन्स्ट्रक्शनला जॉईंट हे पाणी याचं काय करणार आहे?
नाही, आता इथं क्लब हाऊस होईल आमचं.
इथे?
हो.
हां.
त्यानंतर तिकडून विलाज आहेत सर्व असे.
नाही, ते ठीक आहे, पण मग ह्या पाण्याचं काय बंदोबस्त? काहीच नाही का?
नाही, त्याला काही त्याला आउटलेट काढून एक नाला बनवतोय आम्ही, तो डायरेक्ट तिकडे नदीला जोडणार. हे जे तळ आहे ना, याचा ओव्हरफ्लो इथं आहे, तो ओव्हरफ्लो आम्ही तिकडे नाल्याने तिकडे घेऊन जाणार.
हां. हां का?
ते पण ते म्हैसम्माचं टेम्पल, ते जाणार.
म्हैसम्मा.
म्हणजे म्हसोबा आपल्याकडे म्हणतात, पण इकडं म्हैसम्मा म्हणतात.
हां. आपल्याकडं म्हसोबाला
ज्या दिवशी जॉईन झालो ना इथं, म्हणजे यांच्या इथं साईटवर, तर पहिल्यांदा त्या मातेचं दर्शनाला गेलो मी पहिल्या दिवशी.
हां. बघा, म्हणजे ज्या देवाला आपल्याकडे नाही का म्हसोबाचं मंदिर, म्हसोबा देव, इकडं म्हैसम्मा म्हणता. म्हणजे मला थोड्या वेळासाठी असं वाटलं म्हशीलाच म्हैसम्मा, म्हैस अम्मा बॉ असं असं म्हणताय की काय.
हा, मग आता हे तुला इथपर्यंत काय आणलं? ह्या टोकावरून त्या टोकावर ये जाय करायला लागतं दिवसातून.
आणि हे उचलायचं आहे का आता हे काढलेले गवत?
हा, आता ते उचललं जाईल.
बापरे.
तेव्हा तिकडे कोरडं होत चाललंय ना, तसं झालं की सर्व बाहेर टाकून लेवल.
प्रशांतजी आहे ना, फार स्मार्ट आहे आपले. तसं मला तर काही एवढी इच्छा नसते सध्या तरी की बुवा असं संडे कुठे जायला पाहिजे नाही का वगैरे वगैरे. मुलं, मी जसं म्हटलं, मुलं छोटे होते तेव्हा त्यांना घेऊन जाणं गरजेचं असायचं. पण मग ते काय करता आयडिया, चला हिला पण अशी शिकायत नको की वेळ देत नाही, चल मग बरोबर जाऊ, बरोबर बरोबर जाऊ कुठं तर साईटवर जाऊ. तो पहिल्या प्रोजेक्टला व्हिजिट केल्यानंतर आम्ही आता हायटेक सिटीला आलो आहे. याआधी पण मी आली आहे इथे आणि तुम्हाला दाखवलं पण होतं आणि सांगितलं होतं की हायटेक सिटी हैदराबादचा चांगला पॉश एरिया आहे. आता आम्ही दुसऱ्या साईटवर आलेलो आहोत. म्हणजे ज्या कंपनीचं ते काम करताना, तर त्या कंपनीचं जिथं ऑफिस आहे ना तिथेच वरच्या फ्लोअरला तोडफोड चालली आहे आणि इथे अजून एक छान असा फ्लोअर बनवायचा आहे, तर तिथे काम चालू आहे. बरं, यांना काय असं हे नाही आले तर काम यांचं होणार नाही किंवा असं नाही का, तसं काही नाही आहे. पण त्यांना बिना कामाचं चैन देत नाही. मी तुम्हाला नेहमी सांगते की आपले प्रशांतजी फार वर्कहोलिक आहे, त्यांना काम सोडून दुसरं काहीच सुचत नाही. त्याच्यामुळे आता माहीत नाही इथे किती वेळ लागणार आहे. आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये. अर्धनारी नटेश्वर आहे I think इथे ना, अर्धनारी नटेश्वराचं हे टेम्पल आहे. या आधी पण आम्ही आलेलो आहे एकदा, I think Mahashivratri होती तेव्हा काहीतरी होतं मला जसं आठवतंय. टेम्पल बंद आहे पण त्यांचं म्हणणं 2 मिनिटात उघडेल, तर चला जाऊया. फोटो काढायला मनाई करताय. आम्ही दर्शन घेतलं लांबूनच. मंदिर खूप छान आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी. ज्यांना काढायचे फोटो ते बिचारे लांब येतात आणि काढतात फोटो. असं सांगतं जसं की देव राग भरणार आहे, फोटो नाही फोटो नाही. इकडच्या प्रत्येक मंदिरात त्रिशूल जे आहे ते असं खूप मोठं लावलेलं असतं. गुरुजी काहीतरी पूजा पाठ वाचतात. हे बघा आपले गुरुजी.
नमस्कार.
नमस्कार.
अहो, व्ह्युअर्सला म्हणा.
नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. इथे काहीतरी कुकिंग पण चालू आहे त्या ताईंचं.
एकदा प्रसाद बनवतो.
छान मंदिर आहे इकडच्या प्रत्येक मंदिर केलं होतं ना मी झूम.
ते देवावर झूम कर ना.
अर्धनारी नटेश्वरावर ना. इकडची एक पद्धत जी की मला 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 समजतच नाही असंच म्हणायला हरकत नाही. दिवसातले खूप तास हे लोक आहे ना देवाला झाकून ठेवतात, पडदे लावता, कुठे काय करता. आपल्या इकडे कसं सकाळी मंदिर उघडलं की रात्रीच बंद होता आणि तेच बरोबर आहे. दिवसातून इतका वेळेस पडदे लावता. बरं देव काय म्हणतो का मला जेव घालताना तुम्ही झाकून घ्या, पडदा लावा. बरं देव किती वेळात जेवत असेल ना, खूपदा पडदे लावून घेता देवांना. आता गुरुजी काहीतरी मंत्रतंत्र बोलताय. आम्ही इकडे लांब बसलो, आम्हाला खाली बसायला जरा प्रॉब्लेम आहे. माझं लिगामेंट टिअर झालेलं आहे प्रशांतजी. आता तर काय मोठं पोट राहिलं नाही, पण तरी सवय नसल्यामुळे नाही खाली बसू शकत, तर आम्ही जरा लांब बसलोय. इथूनच आम्ही देवाचं नाव घेतो जरा. गौमाता की जय. ही गौमाता प्रेग्नेंट आहे. किती छोटूशी आहे, किती हाईट कमी. बस बस. बिचारीला मला तुम्हाला आठवतं का मला प्रेग्नन्सी तुम्ही असं केलेलं, छान वाटलं. त्यांची पूजा चालली आहे, मंत्र तंत्र तेलुगूमध्ये मंत्र मंत्र मंत्रच म्हणताय. आम्ही दर्शन करून निघालो आता घरी जाण्यासाठी. दर्शन करून आल्यानंतर पाय धुताय परत.
हे स्लीपरमध्ये मला ती माती लागली.
आणि रस्त्याने घरी येता येता आम्ही भाज्या घेण्यासाठी थांबलो. प्रशांतजींना लिंब घ्यायला खूप आवडतात. हे भैया आहे, हे बिचारे यांना मराठी येत नसताना त्यांनी मोबाईल घेऊन माझं चॅनल त्यांच्या मोबाईलमध्ये म्हणजे त्यांनी सबस्क्राईब केला. तर thank you भैया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.